ही आहे कोळंबी. कोळंबी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि यामधला असं मध्ये धागा असतो काळा, तो धागासुद्धा आपण काळे सगळ्यांचे काढून टाकलेले आहेत. छान स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घेतले त्यानंतर. तर आता आपल्याला याला छानपैकी मसाला लावून घ्यायचा आहे. तर मसाला लावून घेण्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये कोळंबी घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये काय काय मसाला लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. यामध्ये टाकणार आपण आलं लसूण आणि हिरवी मिरची पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर असं छानपैकी वाटण केलेलं आहे. आता याच्यात छान आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, थोडीशी धनिया पावडर टाकायची आहे आणि थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं कोकम. कोकम नसेल तर तुम्ही लिंबूचा वापरसुद्धा करू शकता. त्याच्यामुळे अशा प्रकारे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे हातानेच. खूप चविष्ट आणि सुंदर अशी झटपट अशी रेसिपी होणार आहे आणि खूप छान व्हिडिओ होणार आहे आजचा. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच याला लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. हे बघा छान मस्त मॅरिनेट करायला ते याला ठेवून देणार आहोत आपण. 10-15 मिनटं याला असंच ठेवूया. आता छान कोळंबी मॅरिनेट झालेली आहे 10-15 मिनटं. त्याला लागणारा मसाला मी तुम्हाला दाखवते. हे वाटण केलेलं आहे आपण. याच्यामध्ये ओलं खोबरं, थोडासा कांदा आणि त्रिफळा. त्रिफळा म्हणजे हे बघा, हे असं असतं त्रिफळा. यातला 5-6 त्रिफळा याच्यामध्ये टाकले आणि त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता छान कढई तापलेली आहे आपली, त्यामध्ये टाकूया तेल. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये टाकूया आलं लसूण पेस्ट. छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. गॅस अगदी आपलं स्लोच ठेवायचं आहे. छान व्यवस्थित झालेला आहे आपल्याला आलं लसूण पेस्ट. आता टाकूया धनिया पावडर, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला. गरम मसाला आपण त्यामध्ये पण टाकला होता म्हणून थोडासा गरम मसाला अर्धा टीस्पून टाकते आणि थोडासा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण आपण हिरवी मिरची पण वाटण थोडंसं त्यामध्ये टाकलेलं आहे. तर छानपैकी असा मसाला होऊ द्यायचा व्यवस्थित आणि नंतर त्यामध्ये आपल्याला वाटण टाकायचं आहे. जे खोबऱ्याचं वाटण आपण केलं होतं ना ते खोबरं आणि त्रिफळा आणि थोडेसे धने त्यात वाटण केले. छान तेल सुटेपर्यंत मस्त मसाला परतून घ्यायचा आहे. आता हळूहळू आपल्या मसाल्याला तेल सुटतंय, त्यानंतर आपण त्यामध्ये कोळंबी ॲड करायची आहे. मसाला छान व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता आपण जी मॅरिनेट केलेली आहे कोळंबी ती आपण त्याला ह्याच्यामध्ये ॲड करायची.
छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
First point, the family is dependent, friendly relative
किती मस्त छान कलर आलेला आहे आणि हळूहळू आपल्या कोळंबीला छानपैकी कलर यायला लागला आहे आणि तेल पण सुटायला लागलं आहे.
and
खूप सुंदर ही रेसिपी होती. सुक्कं असं खाल्लं तर खूप छान होतं. जर तुम्हाला ग्रेव्हीमध्ये आणखी पातळ थोडीशी करायची असेल तर पातळही करू शकता किंवा सुक्कं खायचं असेल तर सुक्कंही खाऊ शकता. खूप सुंदर लागते अशा प्रकारे. याच्यात थोडंसं आपण मीठ टाकणार आहोत. आणि हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
the bag, the
मस्त झालेलं आहे. आता छान याला वर खाली करायचं.
the village
आता आपण याच्यात टाकणार चवीनुसार थोडंसं मीठ. त्या अगोदर पण आपण मीठ टाकलं होतं मॅरिनेट करताना, तर खूप जास्त मीठ टाकायचं नाही आहे, थोडंसंच टाकलं आपण.
Manage the
छानपैकी अशा प्रकारे
similarly, the village
gravy करायच्या अगोदर आपण असंच फ्राय करून घ्यायचं छान मस्त. याचा अर्क याच्यामध्ये उतरला पाहिजे.
were need to have.
छान मस्तपैकी आता याला हे सुटलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही भांडी आपण जी वापरली आहे ती त्यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन त्यामध्ये ॲड करायचं. छानपैकी मस्त झालेलं आहे. भातासोबत खूप छान लागतं. कोळंबी छान ग्रेव्ही मस्त झालेली आहे. याच्यामध्ये टाकते आपण थोडासा एक छोटासा बटाटा. त्याने काय होतं की आपले छान टेक्स्चर आहे ते छान व्यवस्थित होतं, एकजीव होतं. आणि जर कदाचित जर तिखट वगैरे कधी झालं असेल तर ते सुद्धा मॅनेज होतं. तर आणि पीसेस पण छान वाढतात.